काय
राजकारणाचा हा कुठला स्तर म्हणायचा, किती खाली चाललाय आणि हे कुठपर्यंत खाली जाणार?
बरं बरं माझं याच्यावरती अनेकदा बोलून झालं, कळलं का? काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना. तुमची लाईट बंद होतील का रे पहिले? सगळे लाईट बंद करा, बंद कर लाईट, तुझा पण लाईट बंद कर. मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना, कळलं का? कुठे बोलतील? या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत. असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते. सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ना, ते राहायचे बंद व्हा करा, आपोआप बोलायचे बंद होतील.
एवढे सुज्ञान आहेत,
तुम तुम्ही गाळणं लावा ना पहिलं त्याला.
एवढे सुज्ञान आहेत आपले पुढारी, ऐकतील नाही.
शून्य नाहीत म्हणजे कुठे बोलतील?
तर खाजगी आता सोशल मीडिया झालाय, स्वतःच व्हिडिओ काढून टाकतायत त्या.
सोशल मीडिया बघा, प्रश्न असा आहे, सोशल मीडियावरती काय यायचं ते येऊ देत, ते काय सगळेच बघता असं नाहीये, पण चॅनल तर लोक बघतात की नाही, बरोबर की नाही? सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती येईल, पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना हो. एकदा करून तर बघा प्रयोग.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती आहे का का मुद्दामून जाणीवपूर्वक तेराशे?
नाही नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये, कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना हवंय का नकोय मणिपूर झालेलं?